आत्ताची सर्वात मोठी बातमी अकोले शहरातून समोर येत असून अकोले बाजारतळावरील आठवडे बाजारात मसाला विक्री करणारा प्रदीप वाघिरे या युवकावर अज्ञात हल्लेखोरांनी चाकूने हल्ला चढवत चाकूने वार केले असल्याची बातमी समोर येत आहे. आज गुरुवारी आठवडे बाजार असल्याने बाजार सात वाजेच्या नंतर आपला व्यवसाय उरकून जाण्याच्या लगबगीत असताना हल्ला झाला असल्याने बाजारातील व्यापारी व व्यावसायिकांमध्ये अचानक झालेल्या या प्रकारामुळे अकोले बाजारपेठेत गोंधळ निर्माण झाला. आजूबाजूच्या लोकांनी सदर व्यक्तीस तातडीने रुग्णालयात हलवले आहे. सदर हल्लेखोर बाहेरील असल्याची प्राथमिक बातमी देखील समोर येत आहे. हल्लेखोर हल्ला केल्यानंतर पसार झाले असून यातील एक आरोपी तात्काळ ताब्यात घेण्यात आला आहे. हल्ला झालेल्या इसमावर संगमनेर येथील मेडिकवर रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं देखील कळत आहे. तर हल्ला करताना एक हल्लेखोर जखमी झाला, त्याला अकोले पोलीस कर्मचारी यांनी ताब्यात घेतले आहे व त्यावर अकोले ग्रामीण रुग्णालयात उपचार देखील सुरू आहेत. मात्र अकोले शहरात पहिल्यांदाच असा अचानक प्रकार घडल्याने अकोले शहरात थोडा काळ तणाव निर्माण झाला होता. अकोले पोलिसांनी सदर आरोपींना ताब्यात घेण्याची मोहीम राबवली असून लवकरच हे सर्व ताब्यात घेतले जाण्याची शक्यता आहे. मात्र पूर्व वैमनस्यातून हा प्रकार झाल्याचे बोलले जात आहे. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी भाऊसाहेब साळवे, अकोले.